गेल्या 2-3 दिवसापासून पवित्र दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरविल्या जात आहेत. येणाऱ्या 2 वर्षामध्ये आम्हाला पवित्र दीक्षाभूमीची कायापालट करायची आहे. संपूर्ण जगामध्ये ज्याची चर्चा होईल अशा प्रकारची वास्तू करण्याचा निर्णय आम्ही सर्व सन्माननीय सदस्यांनी घेतला आहे. या पवित्र दीक्षाभूमीवरती कोणते मेट्रो स्टेशन होणार नाही, कोणते मेट्रो कार्यालय होणार नाही, कोणतेही वाहनतळ होणार नाही. 14 ऑक्टोबर आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी जे लाखो लोक येतात त्यांना सुविधा पुरविणं त्याच्यासाठी प्रत्येक प्राधान्य राहील, नंतर सौंदर्यीकरण आणि नंतर विकास. हा विकास करत असताना स्तूपाला कोणताही धक्का लागणार नाही, बौद्ध वृक्षाला कोणताही धक्का लागणार नाही. समाजकंटक यापूर्वी दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरवित होत्या, आजही पसरत आहेत. असा समाजकंटकांच्या अफवावरती आपण कृपा करून विश्वास ठेवू नका. आपल्याला कोणतीही शंका असेल थेट आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत. जय भीम.